नमस्कार. Saptahik Rashi Bhavishya- 26 Aug 24 ते 01 Sept 24 या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण 26 ऑगस्ट 2024 ते 01 Sept 2024 या पुढील आठवड्याचे राशी भविष्य काय दर्शविते ते बघणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे मेषपासून सुरुवात करून मीनपर्यंत हे Saptahik Rashi Bhavishya बघू. Saptahik राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासूनच सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. चला तर आता आपण मेषपासून पुढील सप्ताहाचे राशी भविष्य बघूया. मेष राशी ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास. ही राशी मंगळ ग्रहाच्या मालकीची आहे. तर पुढील सप्ताहाचे मेष Rashi Bhavishya, कार्यस्थळी कामाचा दबाव वाढण्यासोबतच तुम्हाला या सप्ताहात मानसिक तणावाचा सामना करावा लागेल. यामुळे तुमची चिडचिड वाढेल. या आठवड्यात खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. या सप्ताहात कोणत्याही व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवू नये, अन्यथा ती व्यक्ती तुमच्या विश्वासाचा चुकीचा फायदा घेऊ शकते आणि तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. या आठवड्यात एकटेपणा जाणवेल. तुमचे सहकारी सहकर्मी तुम्हाला जास्त मदत करू शकणार नाहीत. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त करण्याची इच्छा ठेवतात तर तुम्हाला या काळात यावेळी कठीण मेहनत करावी लागेल, कारण तुम्हाला यावेळी आपल्या मेहनतीचे उत्तम फळ मिळण्याचे योग दिसत आहेत. तथापि उच्च शिक्षण प्राप्त करण्याच्या मार्गात काही लहान मोठ्या बाधा उत्पन्न तर नक्कीच होतील, परंतु तुमची मेहनत ही नक्कीच रंग आणेल आणि तुम्ही त्याच्यावर सर्व समस्यांचे समाधान शोधण्यात यशस्वी राहाल. वृषभ राशी. पुढील सप्ताहाचे वृषभ Rashi Bhavishya. या सप्ताहात वाहन चालवताना सावधानी बाळगा, खास करून रात्रीच्या वेळी कुठल्याही प्रकारचा प्रवास करणे शक्यतो टाळा. या सप्ताहात जर तुम्ही विदेशी व्यापार करतात तर तुम्हाला बरेच नवीन स्रोताने जोडण्याचे आणि त्यापासून आर्थिक लाभ घेण्यात उत्तम यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही समाजाच्या हितासाठी काही कार्य करू शकतात.
ज्यामुळे तुमच्या मानसन्मानात अत्याधिक वृद्धी होईल. या काळात तुम्ही धार्मिक कार्यातही उत्साह घेताना दिसाल. या आठवड्यात आपल्याला कार्यक्षेत्रात इतरांशी बोलताना काळजीपूर्वक आपले शब्द निवडा, जेणेकरून तुमच्या प्रतिमेवर वाईट परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. विशेष रूपात या सप्ताहाची वेळ विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण यावेळी त्यांना कुठल्या अशा विदेशी कॉलेजमध्ये दाखला प्राप्त होऊ शकतो ज्यासाठी ते पूर्वपासून आपले प्रयत्न करत होते. आता यावेळेचा पूर्ण लाभ घेऊन आणि पूर्ण प्रयत्न करत राहा. mithunrashi. पुढील सप्ताहाचे mithunrashi भविष्य. आरोग्याच्या दृष्टीने सप्ताहाची सुरुवात उत्तम राहील. या सप्ताहात तुमच्याद्वारे सवीण करण्याकरिता जे काही प्रयत्न केले जातील त्यात तुम्हाला यश प्राप्ती होईल. या सप्ताहात कुटुंबातील सदस्यांचे तुमच्या जीवनात विशेष महत्त्व असेल. यामुळे तुम्ही त्यांच्या जीवनातील बऱ्याच महत्त्वाच्या निर्णयात त्यांचा सल्ला घेताना दिसाल. सोबतच तुमच्यापैकी काही जातक दागिने किंवा घरगुती सामान खरेदीही करू शकतात. नोकरी पेशा संबंधित असलेल्या लोकांना या आठवड्यात कार्यक्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. कामात तत्पर राहा, नाहीतर आपल्या वरिष्ठांचे बोलणे ऐकायला लागू शकते. या सप्ताहात तुमच्या राशीतील अधिकतर विद्यार्थ्यांना कमी मेहनतीनंतरही उत्तम अंकांची प्राप्ती मिळू शकते. यामुळे त्यांना दिवस बनेल, सोबतच घर कुटुंबात त्यांचा दिवस बनेल, सोबतच घर कुटुंबात आणि समाजातही त्यांची प्रशंसा व वाहवा होईल. यामुळे विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासोबतच ते पहिलेपेक्षा अधिक उत्तम करण्यास यशस्वी होतील. आणि मिथुन राशीसाठी एक अतिशय चांगला उपाय, त्यांनी नियमित ओम बुधाय नमःचा 41 वेळा जप करा. karkrashi. पुढील सप्ताहाचे कर्क Rashi Bhavishya. आरोग्याच्या दृष्टीने आपली ऊर्जा या सप्ताहात बऱ्याच कामांवर लागण्याच्या ऐवजी फक्त त्याच कामात लावा जे गरजेचे आहे. या सप्ताहात तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. या सप्ताहात तुमचे ज्ञान तुमच्या चारही बाजूंनी लोकांना प्रभावित करेल. व्यापाराने जोडलेले ते जातक जे भागीदारीमध्ये व्यापार करतात त्यांच्यासाठी या सप्ताहात बराच चांगला नफा प्राप्त होऊ शकतो, कारण यावेळी तुमच्या व्यवसायाचा विस्तार आणि प्रसारासाठी तांत्रिक आणि सामाजिक नेटवर्किंग तुमची मदत करू शकते. या सप्ताहात बऱ्याच विद्यार्थ्यांना अनावश्यक यात्रा करावी लागेल, यामुळे त्यांना अभ्यास करण्याची योग्य वेळ मिळणार नाही. अशा जितके शक्य असेल विनाकारण यात्रा करणे टाळा, अन्यथा चिंता होऊ शकते. simharasi.
simharasi चे पुढील सप्ताहाचे Rashi Bhavishya. या राशीतील वयस्कर लोकांना क्रॉनिक त्रासांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे. हा सप्ताह धन गुंतवणूक करण्यासाठी चांगला राहणार आहे. तुम्ही जर नवीन वाहन किंवा घर घेण्याचा विचार करत आहेत तर तुम्ही अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. या सप्ताहात तुम्ही एकटे राहणे अधिक पसंत कराल. या पूर्ण सप्ताहात तुम्ही अधिक जबाबदारी स्वीकारण्यास तयार असाल. तुम्ही कार्यस्थळी आपले उत्तम प्रदर्शन देण्यातही यशस्वी व्हाल. तुमच्या राशीतील काही जातकांना या काळात काही विदेशी कंपनीसोबत जोडण्याची संधीही प्राप्त होऊ शकते. विद्यार्थ्यांकरिता ही वेळ चांगली आहे. तुमचे प्रत्येक जण कौतुक करेल, परंतु यावेळी आपल्यात अहंकार येऊ देऊ नका. kanyarashi. या सप्ताहात स्वतःला जितके शक्य असेल तितके मनात पॉझिटिव्ह विचार ठेवा आणि थोडे रिलॅक्स राहा. यामुळे तुम्ही न फक्त चांगले आणि रचनात्मक विचार करू शकाल, तर तुमच्या आरोग्यासोबतच तुमच्या कार्यक्षमतेमध्येही सुधारणा होताना दिसेल. यामुळे तुम्ही बरेच निर्णय घेण्यात सक्षम असाल. या सप्ताहात व्यापाऱ्यांना धन संबंधित प्रत्येक निर्णय घेताना बराच विचार करण्याची आवश्यकता असेल, कारण ज्याप्रमाणे तुम्हाला धन लाभाची अपेक्षा होती, देवाणघेवाणीच्या वेळी प्रत्येक कागदपत्र लक्षपूर्वक वाचा. या सप्ताहात तुम्हाला आपल्यावरच नाराजी राहील. या गोष्टीला घेऊन तुमचा स्वभाव घरातील सदस्यांच्या प्रतीही थोडा विचलित असेल. करिअर राशी भविष्याची गोष्ट केली असता या सप्ताहात तुमच्या प्रयत्न आणि विचारांनी तुमच्या भाग्याचे भरपूर समर्थन मिळेल आणि ज्याच्या मदतीने तुमच्या करिअरला उत्तम बढत मिळण्याचीही शक्यता आहे. आपल्या लक्ष्य प्राप्तीसाठी सतत प्रयत्न करत राहा. या आठवड्यात बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांचे बरेच पैसे शिक्षण सामग्रीवर खर्च करावे लागतील. अशा परिस्थितीत पैशाचे महत्त्व समजून घेऊन केवळ आपल्याला आवश्यक असलेल्या गोष्टीच खरेदी करा. tularashi. पुढील सप्ताहाचे tularashi भविष्य. या सप्ताहात धार्मिक स्थळी दर्शनासाठी जाण्याचा प्लॅन करू शकतात. यामुळे तुम्हाला बऱ्याच प्रमाणात मानसिक शांतता प्रदान होईल. या राशीतील जे जातक व्यवसाय करतात त्यांनाही सप्ताहाच्या सुरुवातीच्या दिवसात कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करण्यापासून सावध राहावे लागेल. पैशाच्या बाबतीत वेळ चांगला आहे, परंतु तुम्हाला स्वतःला सावध ठेवून थोडी अधिक सतर्कता ठेवण्याची आवश्यकता राहणार आहे. या आठवड्यात नवीन कौटुंबिक संबंधित जबाबदारीमुळे आपल्या सर्व योजना विस्कळीत होऊ शकतात. आपण असेही विचार करू शकता की आपण इतरांसाठी जास्त करतात आणि आपल्या स्वतःसाठी कमी करत आहे. यामुळे थोडा राग आपल्या स्वभावात देखील दिसू शकतो. तुमच्यासाठी हा सप्ताह करिअरच्या दृष्टीने चांगला राहणार आहे. यामुळे तुम्ही आपल्या कार्यक्षेत्रात पहिलेपेक्षा अधिक मेहनत करा. या आठवड्यात शैक्षणिक क्षेत्रात तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या आठवड्यात तुम्हाला परीक्षेमध्ये अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळतील. त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा येईल. म्हणून प्रत्येक परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणे, चांगल्या काळाची वाट पाहणे यावेळी आपल्यासाठी अधिक चांगले असेल.
vrushchikarashi. पुढील सप्ताहाचे vrushchikarashi भविष्य. आपल्या आरोग्याला घेऊन अधिक चिंता जाणवेल. योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्हाला उत्तम नफा होण्याचे योग बनत आहेत. या कारणाने तुम्ही आपल्या नफ्याचा मोठा हिस्सा संचय करण्यात यशस्वी राहाल. तुम्ही ऑफिसच्या कामात निष्काळजीपणा बाळगू नका. या कारणाने शक्यता आहे की तुमचे वरिष्ठ अधिकारी द्वारे तुमच्याकडून बऱ्याच मोठ्या कामाची जबाबदारी घेऊन कोणी अन्य व्यक्तीला दिली जाऊ शकते. या राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात शिक्षण क्षेत्रात इच्छित परिणाम बरेच दिवसानंतर मिळू शकतात. कारण जर तुम्ही आठवड्याच्या सुरुवातीला काही अतिरिक्त मेहनतीचे काम केले तर आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला बरेच शुभ व अनुकूल परिणाम मिळतील. म्हणून नकारात्मक विचारांपासून दूर राहा, चांगल्या काळाची वाट पहा आणि कठोर परिश्रम करा. तुम्हाला वृश्चिक राशीसाठी एक चांगला असा उपाय आहे, ओम भौमाय नमःचा 27 वेळा जप करा. dhanurashi. पुढील सप्ताहाचे dhanurashi भविष्य. सर्वात अधिक तुमच्या आरोग्याला महत्त्व देऊन यात्रा करणे टाळा. आर्थिक पक्षाच्या क्षेत्रात या सप्ताहात तुम्हाला खूप विचार करण्याची आवश्यकता असेल. तुम्हाला जुन्या गुंतवणुकीने धनलाभ होईल. जे जातक किंवा विद्यार्थी घराबाहेर राहतात त्यांना या आठवड्यात खूप एकटेपणा जाणवेल. काही मित्रांसमवेत वेळ घालवा. या आठवड्यात व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यवसायाशी संबंधित कोणतीही गोष्ट शेअर करणे टाळावे लागेल, कारण आपल्याला हे समजले पाहिजे की आपली योजना प्रत्येकासह शेअर करणे देखील कधीकधी आपल्याला मोठ्या अडचणीत आणू शकते. तुमचे राशी भविष्य हे सांगते की ते विद्यार्थी जे कुठल्याही स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये आहेत त्यांना या सप्ताहात यश प्राप्ती होईल, परंतु त्यासाठी त्यांना स्वतःला सर्वोपरी न समजून विषयांना समजण्यात दुसऱ्यांना मदत घेण्याची आवश्यकता असेल, कारण तेव्हाच तुम्ही आंशिक यश प्राप्त करू शकाल. पुढील आठवड्याचे मकर राशीचे भविष्य. ऑफिसचा तणावामुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. अशात वेळ पाहता स्वतःला तणावापासून मुक्त ठेवण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात कौटुंबिक जीवनात सध्या सुरू असलेल्या तणावामुळे आपली एकाग्रता वाया जाऊ देऊ नका. अशा परिस्थितीत आपण हे समजून घ्यावे लागेल की प्रत्येकाच्या जीवनात एक वाईट टप्पा येतो आणि हा वाईट टप्पा मनुष्याला सर्वात जास्त शिकवतो. म्हणूनच संकटांनी कंटाळून निराश होऊन वेळ वाया घालवण्यापेक्षा जीवनाचा धडा घेण्याचा प्रयत्न करणे आणि शिकणे चांगले. या सप्ताहात तुमच्या वाणीमध्ये कठोरता पाहिली जाईल, ज्यामुळे तुम्ही कार्यस्थळी बेकार गोष्टी किंवा लहान लहान गोष्टींवरून दुसऱ्यांसोबत वाद करताना दिसाल.
याचा नकारात्मक प्रभाव तुमच्या प्रतिष्ठेवर पडेल आणि सोबतच यामुळे तुम्हाला आपल्या करिअरमध्ये पुढे जाण्यास सहकर्मींचे योग्य सहयोग प्राप्त करण्यातही समस्या येईल. या सप्ताहात तुम्ही जीही मेहनत कराल तुम्हाला त्यानुसारच तुम्हाला चांगल्या व यशस्वी फळांची प्राप्ती होण्याची शक्यता दिसत आहे. म्हणून सुरुवातीपासूनच मेहनतीसाठी तत्पर राहा आणि आपल्या प्रयत्नांना गती देऊन आपले मन आपल्या शिक्षणाच्या प्रती केंद्रित ठेवा. kumbharashi. पुढील सप्ताहाचे kumbharashi भविष्य. आरोग्याच्या बाबतीत या सप्ताहात तुम्हाला लहान मोठ्या समस्या होऊ शकतात, परंतु काही मोठे आजार या काळात दिसत नाही, म्हणून तुम्ही बरेच आनंदी असाल. तरीही तुम्हाला आपल्या आरोग्याच्या प्रती कुठल्याही प्रकारच्या निष्काळजीपणा नाही केला पाहिजे आणि वेळोवेळी योगाभ्यास, ध्यान आणि व्यायाम करत राहिला पाहिजे. म्हणजे तुम्ही आपल्या उत्तम आणि फिट ठेवू शकाल, स्वतःला उत्तम आणि फिट ठेवू शकाल. या आठवड्यात आपल्या घरी अनेक समस्या हाताळण्यास खूप अडचण येईल. अशा परिस्थितीत आपणास असे वाटेल की बरेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करीत आहेत, ज्यामुळे तुमचे मन निराश होईल. करिअर राशी भविष्याच्या संकेतानुसार जर तुम्ही पेशावर खेळणे जोडलेले आहे आणि कुठल्या चांगल्या नोकरीमध्ये कार्यरत आहे तर हा सप्ताह तुमच्यासाठी बराच महत्त्वपूर्ण राहणार आहे, कारण या काळात तुम्हाला आपल्या क्षेत्रात पुढे जाण्यात बऱ्याच संधी मिळण्याचे योग बनत आहेत. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत आहे त्यांना या सप्ताहात धैर्याने चालण्याची आणि आपली मेहनत कायम ठेवण्याची आवश्यकता आहे, कारण योग बनत आहेत की असे करूनच तुम्ही सप्ताहाच्या शेवटी यश मिळवू शकता. आणि कुंभ राशीच्या लोकांकरिता ओम शम शनिश्चर नमःचा 11 वेळा जप करणे फायद्याचे आहे. minrashi. पुढील सप्ताहाचे minrashi भविष्य. या काळात तुम्ही निरंतर आपल्या जीवनशैलीमध्ये सुधार करण्याचे परिवर्तन करा. यासाठी तुम्ही उत्तम आरोग्य जीवनासाठी स्वतःला आपल्या आरामाच्या क्षेत्रातून निघून नियमित योग व्यायाम करण्याचा निर्णयही घेऊ शकतात. पेशावर जीवनात आपले पाहिले असता या सप्ताहात तुम्हाला कार्यस्थळी खूप सकारात्मक परिणाम मिळतील. शक्यता आहे की ज्या प्रमोशनची तुम्हाला बऱ्याच काळापासून इच्छा होती ती तुम्हाला या सप्ताहात आपल्या मेहनत आणि लगनने प्राप्त होऊ शकेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या परीक्षेत यश मिळेल. या काळात तुमचे कुटुंबही तुम्हाला प्रोत्साहित करताना दिसेल. सोबतच तुम्हाला आपल्या कुठल्या शिक्षक किंवा गुरुकडून एक उत्तम पुस्तक किंवा ज्ञानाची कुंजी भेट स्वरूपात प्राप्त होईल. आणि तुम्ही नियमित ओम हनुमते नमः मंत्राचा 11 वेळा जप करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. आणि माझा आजचे panchang हा भाग तुम्ही नियमित बघा, त्यामध्ये मी बरेच उपाय सांगतो, त्यातून तुम्हाला बराच फायदा होईल. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.